स्टार प्रचारक म्हणून तसं काय मानता येत नाही, पण तालुक्यातील सभासदांच्या मागणीचे जे त्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या, कर्मचाऱ्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या, त्या मागण्यांना वाचा फोडण्याचं मी काम केलं आणि त्या अनुषंगाने कर्मचारी असतील, तालुक्यातील सर्व शेतकरी सभासद असतील, या सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद दिला. त्यामध्ये आम्ही सर्व संचालक 21च्या 21पैकी निवडून आलो. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व तालुक्यातील सर्व सभासदांचे असतील, सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून नारायण आबा पाटील या गटातर्फे सर्वांचं मी आभार मानतो.
ह्या यशाचं नेमकं कारण काय? म्हणजे कारखाना अडचणीत आहे, अडचणीतल्या कारखान्यावरती बरीच टीका टिप्पणी झाली.
नाही नाही, मूळ विषय असा आहे की हा कारखाना दोन शक्तीविरुद्ध लढला गेला, एक स्वकीय आणि एक परकीय. एक मूळ विषय असा आहे की ही लढाई ही तालुक्यातील सभासदांची आणि कर्मचाऱ्यांची, त्याचबरोबर शेतकऱ्यांची, सर्व तालुक्याची लढाई होती आणि या लढाईमध्ये विनाकारण काही बाहेरच्या शक्तींनी हस्तक्षेप केला, त्यामुळे ही लढाई आम्हाला सोपी गेली.
आणि ते आता आपण पाहिलं तर पाटील गटाचेच म्हणजेच राष्ट्रवादीचेच जे काय सुभाष गुळवे होते यांनी माजी आमदार संजय शिंदे यांच्या गटात त्यांना सपोर्ट केला. कुठंतरी वाटत होतं की जरा अटीतटीची लढत होईल.
लढाई ही अटीतटीची अजिबात नव्हती. फक्त विषय असा होता की तालुक्यातील सभासद जे ह्या 2-4 वर्षामध्ये आदिनाथचं जे वाटोळं झालं त्या नुकसानाला सुभाष गुळवे हे कारणीभूत ठरले आणि त्याची प्रचिती ह्या कालच्या आजच्या या निकालामध्ये आहे.
आपण प्रत्येक वेळेस एक मुद्दा उचलून धरला की माजी आमदार संजय शिंदे यांनी त्यांचा कारखाना विकला, याचा कुठेतरी मतदारांवर इफेक्ट पडला.
नाही नाही, संजय मामा शिंदे यांनी जो कारखाना विकला ह्याच्यातून एकच गोष्ट सिद्ध होती की जर कारखाना जर नफ्यामध्ये असता तर त्यांनी तो विकला नसता, म्हणजे कारखाना हा तोट्यामध्ये गेला म्हणून त्यांनी हा विकला. हे प्रमाणपत्र त्यांनी स्वतःला स्वतःला दिलंय की मला कारखानदारी चालवता येत नाही, हे तालुक्याने त्यांना दाखवून दिलं.
पण ह्या निवडणुकीमध्ये जर आपण आकडेवारी पाहिली तर बागल गटाने जर आपल्याला शेवटच्या दिवशी जर पाठिंबा दिला नसता तर निवडणूक जिंकणं सोपं होतं.
नाही नाही, बागल गटाने पाठिंबा दिला किंवा न दिला ह्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही मुरुमकर साहेब. ह्या प्रश्नाचं उत्तर बागल गटाचे नेते आदरणीय दिग्विजय बागल असतील, रश्मीदिदी बागल असतील, त्यांचे मार्गदर्शक विलासराव घुमरे सर असतील, हेच त्याचा ओरिजिनल उत्तर देऊ शकतात.
पण ह्या पाठिंब्याचा परिणाम आहे का निकालावर?
हो, 100%. तसं बघायला गेलं तर बागल गटाचे जे कार्यकर्ते आहेत, जे सभासद आहेत, ते ह्या तालुक्यातीलच आहेत ना. त्यांच्या बी लक्षात एक गोष्ट आली की बाबा ह्या तालुक्यामध्ये जर कारखाना जर चालवायचा असेल तर आपल्या नेत्यांनी आपल्या गटाने माघार घेतली, म्हणून ही लढाई ही आपल्या तालुक्यातच व्हावी आणि आपल्या तालुक्यातील लोकांना जेवढी काळजी तेवढी बाहेरच्या लोकांना एवढी काळजी नसणार, हे त्यांच्या बी लोकांना लक्षात आलं.